तर मंडळी नमस्कार. आता मी इलय आचऱ्याच्या आमच्या अशा सुंदर अशा निसर्गमयी वातावरणात म्हणजेच नागझरी येथे गिरावळी येथे इलय मी. तर मंडळी देव आज गिरावळी येथे विसाव्याला आहेत, म्हणजेच आज देवांची विश्रांती आहे. श्रीदेवी पूर्वी आकारी मंदिर नागझरी येथील खूपच चांगलं असं एक स्थळ आहे. याला सुद्धा एक इतिहास आहे सुंदर असा आणि याची आपण माहिती घेणारच आहोत. ते म्हणजे खास करून पावसाळ्यात, कारण इकडचं सुंदर असं विलक्षण वातावरण असं निसर्ग सौंदर्य छान असतं. इकडची तळी आहे ही. तर मंडळी श्रीदेवी पूर्वी आकारी मंदिर इकडचं आहे आणि इथे देखील देव येतात दर वेळेला, म्हणजे ज्यावेळी डाळपस्वारी असते त्यावेळी. आणि आता देव इथे आलेले आहेत. महापूजा असते सत्यनारायणाची आणि भाविकांसाठी महाप्रसादसुद्धा इथे असतो. तुम्ही पाहताय सर्व भाविक महाप्रसाद ग्रहण करतायत. खूपच छान असं वातावरण आहे इथे आणि सत्यनारायणाची महापूजा देखील आहे. मुळात कोकण म्हटलं आणि सत्यनारायणाची महापूजा म्हटली मंडळी की सुंदर अशी सजावट तुम्हाला पाहायला मिळते. कोकणात आपल्या बरेच बरेचसे डेकोरेटिव्ह मकर्स बनवतात आपल्या सत्यनारायणाच्या महापूजेसाठी. तुम्ही आता बघताय, आता आपण जरा वरती येतोय मंदिरामध्ये आणि ही पहा किती सुंदर अशी सजावट केलेली आहे, किती सुंदर असं मकर बनवलेलं आहे. आता आपण आहोत इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे श्रीदेवी पूर्वी आकारी मंदिर गिरावळ येथे. आज गिरावळ येथील देव आलेले आहेत मंडळी, तुम्ही पाहताय. आणि ही त्यानिमित्ताने श्री सत्यनारायणाची महापूजा येथे आयोजिली आहे. खरंच सुंदर असं इथे नियोजन आपल्याला पाहायला मिळत आहे गिरावळी येथील, अगदी छान आणि नयनरम्य. तर नमस्कार मंडळी, तुम्ही आता पाठी बघतास, आता आज देवांची स्वारी गिरावळ येथे इलेली आहे. तर आता माझ्यासोबत असत इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थानचे अध्यक्ष श्री प्रदीप गोपाळराव प्रभू मिराशी आणि त्याचप्रमाणे श्री विश्वस्त श्री संजय मिराशी. तर मुळातच अनुभवी, तांकां आता आपण मनोगत घेऊया. मुळात आपल्या आचरेगावची परंपरा आणि तीन वर्षातून इलेली इनामदार श्रीदेव रामेश्वर श्रींची स्वारी डाळपस्वारीसाठी बाहेर पडली आहे आणि आता गिरावळ येथे इलेली आहे. तर त्यांच्याशी आपण दोन मिनटं संवाद साधूयात. तर सर,
नमस्कार. ही जी देवाची स्वारी आहे डाळपस्वारी, आणि आज आम्ही ह्या श्रीदेव रामेश्वर इनामदार संस्थान याच्यापैकी एक हे मुख्य धर्मस्थळ आहे, देवालय आहे, ते पूर्व्या आकारी. पूर्व्या आकारी हे फार शक्तिमान असं द हे आहे, मंदिर आहे. तसेच त्याच्यासमोर नागझर आहे, पाणथळ आहे आणि असा निसर्गरम्य परिसर आहे. श्रीदेव रामेश्वर या गावाचा जो अधिपती आहे तो आपल्या पूर्ण इलाख्याला आपला पदस्पर्श करत असतो आणि असलेल्या रयतेला एकत्र राहण्याची शपथ देत असतो की ज्याप्रमाणे तुमचे वाडवडील वागले तसे वागा, गावावर घरावर सगळीकडे लक्ष द्या आणि एक प्रकारचं चैतन्य आणतो आणि सगळ्यांना जागरूक करतो. असा हा एक चांगला महत्त्वाचा सोहळा आहे की जो सामाजिकदृष्ट्या एकदम सगळ्यांना सशक्त बनवणं, त्यांच्यामध्ये एक धार्मिक वृत्ती निर्माण करणं आणि मन पवित्र करणं असा प असा सोहळा आहे. ह्या सोहळ्याला प्रत्येकजण आपापल्या परीने सहभाग करतात, खर्च करतात. खर्चाचा तुम्ही मोल करू शकत नाही. थोडक्यात म्हणजे हे तीन दिवस आचऱ्यामध्ये दीपोत्सव दिवाळीच चालू असते आणि पाडव्याचा प गुढीवरून पाडव्याचा सणही साजरा होतो, असा हा प्रकार आहे. त्यामध्ये कोणते जात जाती धर्म, प्रत्येक जाती धर्माची लोकं येतात, ती त्या हिरीने प्र प्र हे आपला भाग घेतात. थोडक्यात म्हणजे काल पिरावाडीत आपले देव गेले त्यावेळी त्यांनी पिराला एक सन्मानपूर्वक नारळ दिला. तसेच पिरावाडचे जे जांभळोल रिसॉर्टचे जे मालक आहेत ज आणि या गावचे सरपंच जोरन फर्नांडिस यांनी कमीत कमी पाच हजार लोकांच्यावरती या लोकांचा महाप्रसाद अरेंज केलेला आहे. म्हणजे इकडे जात धर्मभेद काहीच नाही. देवाला ते म्हणतात की म्हातारो आमच्या पाठीशी, देवाला म्हातारो म्हणतात आणि त्यामुळे ते प्रत्येकजण हिरिरीने या याच्यात भाग घेतात. आणि असा डाळपस्वारीचा जो उत्सव आहे तो पाहण्यासाठी मला वाटतं की कोकणातल्या कोणत्या गावात अशा प्रकारची रूढ नाही आहे की जी आपल्या अंगावर रोमांच येईल. काही काही जे आमचे जे हे आहेत प्रत्येक स्थळातले जे कार्यक्रम आहेत ते बघून बाकीच्या गावातली लोकं विचार करतात की हा एवढा कसा जोपात. आणि ह्या सण आपली प्रत्येक जी ही आहे पिढी आहे ती एक पिढी दुसऱ्या पिढीला त्या बाबतीत सांगत असते की काय कसं काय साजरं होतं आहे. इकडे कोणतीही लिखापट्टी नाही, काही नाही. आणि जो तो त्या त्या वेळेला नुसतं आपल्या वेळेला फक्त आमचे जे यजमान मिराशी आहेत त्यांच्या इशाऱ्यावर सगळं हे करत असतात. त्यांना कोणालाही एकदा टाईम दिला की त्या वेळेला असतात, कोणत्या अवतार नाही, लिखापट्टी नाही, काही नाही. आणि असं हे आचरा ग्राम आहे. मला वाटतं की ह्या एक दक्षिण कोकणात एक आदर्श असं ग्राम आहे की जे श्रीदेव रामेश्वर यांच्या आधिपत्याखाली आणि एक त्यांना आदरयुक्त देवाची भीती आहे, आदरयुक्त भीतीने की बाबा चुकला तर देव आमचं काहीतरी आम्हाला प्रॉब्लेम काहीतरी आमच्यावर रु रुसलो तर बरोबर नाही, म्हणून जो तो जपून आणि कोणालाही काही सांगण्याची गरज नसते, एवढं शिस्तबद्ध हा कार्यक्रम असतो. हा तुम्हाला इतर कोणत्याही इलाक्यात क्वचितच पाहायला मिळेल असा हा एवढा मोठा हा डाळपस्वारीचा हा हे उत्सव असतो. हा सात दिवस चालतो. लोक देवाबरोबर राहतात. लोक देव जिकडे विश्रांती करेल तिकडे तीन तीन हजार लोक देवावर रात्री राहत राहत असतात. अशा प्रकारची ही जी बारा ही जी बारा बलुतेदारी आहे ही पण त्याबरोबर असते. आणि ही जी के जी आज चा चालत आलेली जी परंपरा आहे ही परंपरा टिकवण्याचे आमच्या आचरावासीय व्यवस्थित प्रयत्न करत असतात की कुठेही काही कमी न पडता आणि जो तो आपापल्या परीने त्यावेळी खर्च करत असतो. त्यामुळे आपला हा उत्सव द्विगुणित व्हावा असंच प्रत्येकाचं मनधारणा असते आणि देव त्या प्रत्येकाच्या पाठीशी असतो आणि देवाला देवा देव प्रत्येकाला आशीर्वाद देत असतो. आणि देव ह्या पूर्ण इलाक्याचा मालक आहे, पूर्ण याचा ते स्वामित्व आहे आणि तो आपल्या जो त्याची जी जमीन आहे त्या जमिनीवर देव फिरून सगळ्या इलाक्याचं दर्शन देत असतो. हा फार मोठा उत्सव आहे. आता माझे बंधू आहेत संजय मिराशी, ते बोलतील.
आज डाळपस्वारी सुरू होऊन आजचा चौथा दिवस आहे. श्रीदेव रामेश्वराने आपल्या जवळजवळ बारा वाड्यांपैकी आठ वाड्यात जाऊन प्रत्येक घरोघरी जी मंडळी आहेत त्यांच्या त्यांची गाराणी ऐकली आहेत, त्यांना आशीर्वाद दिलेत आणि त्या आशीर्वादाच्या बळावरच आता ते पुढील तीन वर्ष काढतील. हा कार्यक्रम जनरली त्रैवार्षिक असतो. दर तीन वर्षांनी देवाला कौल लावून देवाचा हुकूम घेऊन बाहेर पडतात आणि गा प्रत्येक वाडीवाडीवर जाऊन त्या त्या ठिकाणची उपदेवालय आहेत त्यांची तिथे वस्ती असते काही ठराविक ठिकाणी आणि नंतर तसं हे होतात. त्याप्रमाणे आज हे तिसऱ्या दिवशी दिवसाअखेर श्रीदेवी गिरावळीच्या मंदिरात आपण आलेले आहोत. आज इथे विश्रांतीचा दिवस होता, त्या निमित्ताने सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली. इतर जोरदार कार्यक्रम झाले आणि आता उद्या देव इथून नागो उर्वरित गावाचा जो भाग आहे, नागोचीवाडी, पा पिरावाडी, पारवाडी आणि देववाडा, डोंगरेवाडी वगैरे त्या त्या क्षेत्राला आता उद्या भेटी दिल्या जातील. सर्वप्रथम इथून उद्या सकाळी देव साडेदहा दहाच्या दरम्याने प्रस्थान करतील आणि लोकांना आशीर्वाद देतील. तिकडच्या तिकडच्या लोकांचे गाराणी ऐकतील. त्याच्यावर त्या त्यांच्या पद्धतीने जे काही मार्ग आहेत ते मार्ग सांगितण्याचे प्रयत्न केले जातील. आणि त्यानंतर तिथे एक गावराईचं गावराईसारखं एक ब्राह्मणाचं स्थान आहे. तिथे थोडाशी विश्रांती घेऊन थोडासा विसावा घेऊन देव पुन्हा दुपारनंतर पारवाडीवर येण्यासाठी निघतील. पारवाडीवर आल्यानंतर तेथील पारवाडीच्या ब्राह्मण स्थानात ति जिथे अशा स्वरूपाचंच एक चांगलं भव्य मंदिर आहे, त्या मंदिरात न देव विसावतील थोडा वेळ आणि त्यानंतर उर्वरित जी रयता आहे ती तिथे आपलं भोजन आटपून किंवा इतर जे काही हे आहेत त्या सर्व गोष्टी आटपून पुन्हा देवाला दे आपल्या तरंगांना धूप घातला जाईल असं म्हणतात. आणि धूप घालणे धूप घालणे म्हणजेच पुन्हा ते रंग घेऊन तयार होतात आणि पुन्हा पुढच्या मग उर्वरित भागाकडे ते प्रस्थान करतात. अशा रीतीने जवळजवळ रात्री अकरा दहा वाजता, दहाच्या पुढे दहा अकराच्या दरम्याने देव महास्थळात म्हणजे श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या मंदिराकडे निघ जाण्यासाठी क प पारवाडीवरून प्रस्थान करतील. मग ते देऊळवाडा आणि डोंगरेवाडी लोक असतात, परंतु तिथे अशी प्रत्यक्ष स्वारी जात नाही, परंतु त्यांच्यासाठी त्यांनी कुठे येऊन नमस्कार करावेत, कुठे येऊन आपल्या देवाला वंदन करावं, ती ठिकाणं ठरलेली आहेत. त्या ठिकाणी ती मंडळी येतात आणि देवाचा कृपा आशीर्वाद घेतात आणि तिथून मग देव स्वतःच्या देऊळवाड्यात, म्हणजे अर्थात हा गाव त्याचाच आहे, त्याच्याच स्वतःच्या म्हणण्याची मग काही गरज नाही, परंतु त्या मुख्य स्थळाकडे प्रयाण करतात आणि तिथून मग तिकडच्या स्थानिक मंडळींची, देऊळवाड्यातील मंडळींची गाराणी वगैरे ऐकून रात्री उशिरा देव प गांगोच्या मंदिरात येतात. गांगोच्या मंदिरात आल्यानंतर तिथे पुन्हा एकदा त्याचे देवाचे जे काय मानकरी आहेत, देवचाक सेवक आहेत, चाकर आहेत, रयत आहे, पेटकरी आहेत, असे जे काय प्रकारचे मंडळी आहेत ते त्यांना देव आपली साथ घालतो आणि त्या साधीला आपण हजर राहावं अशी प्रत्येक प्रत्येकाची भावना असते. उदाहरणार्थ आता प आम्ही प्रथम मानाचे मानकरी आहोत मिराशी, प्रथम आम्हाला साथ घातली जाईल. आम त्याने साथ घातल्यानंतर आम्ही त्याला वंदन करून त्याचा क कृपा आशीर्वाद चा स्वीकार करायचा आहे आणि तो एक कृपा आशीर्वाद मिळाला की आमच्यात जी शक्ती संचारते तशी शक्ती प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या त्याच्या त्याच्या पदाप्रमाणे त्यांना हाक मारून देव बहाल करत असतो आणि त्या शक्तीच्या आधारावर पुढची तीन वर्ष आम्ही जोमाने पुन्हा आपापल्या कामाला लागतो आणि अशा रीतीने उशिरापर्यंत उद्या हा कार्यक्रम चालेल आणि त्यानंतरच या कार्यक्रमाची गांगोच्या मंदिरात सांगता होईल. त्या अगोदर हे सर्व मंडळींना हाका मारून झाल्यावर, त्यांची साथ घालून झाल्यावर तिथे इतरही काही कार्यक्रम असतात. त्या कार्यक्रमात सगळी रयत सहभागी असते आणि अशा रीतीने कार्यक्रम आमचा स म्हणजे कार्यक्रमाची सांगता जवळ येते.
तर मंडळी, हर हर महादेव. तर खूप खूप धन्यवाद मान्यवरांचे, कारण माझ्यासाठी त्यांनी मोलाचा वेळ दिला.
म्हणजेच स्वारींसोबत स्वतः हे साहेब असतात आणि आज माझ्यासाठी त्यांनी एक दहा मिनटं दिली, तरच खूप धन्यवाद. आणि मुळात अभिमान असा आमका की आम्ही आचरे गावचे असो आणि ही आमच्या आचरे गावची परंपरा जसं की लास्ट व्हिडिओमध्ये मी दाखवली होती, म्हणजे गावपळण कशी असतं आणि आत्ता डाळपस्वारी, तर ही परंपरा पाचशे वर्षापूर्वीपासूनची परंपरा आणि अजूनही ही जपास जोपासतो आपण, जसं की मगाशी सांगितल्याप्रमाणे
पाचशे वर्ष सतराशे वीस पासूनची परंपरा आहे. सतराशे वीस पासूनची परंपरा आहे.
बघा मंडळी, आणि अजूनही आपण जोपासतो आणि हीच परंपरा येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी देखील ही कॅरी फॉरवर्ड केली जाता, ही खूप आनंदाची बाब.
प्रत्येकाला शालीनता, धार्मिकता आणि स्नेहभाव हा देव आपल्याला सगळ्यांना शिकवून जातोय तीन वर्षासाठी. आणि पुढ तीन वर्ष तुम्ही असे पुढच्या तीन वर्षात परत तेव्हा हाच मंत्र देऊन जातो.
खरंच खूप खूप धन्यवाद मंडळी. Thank you very much, thank you very much sir.